अच्छा, हां. दोन्ही पण होय गुन्हे. तीन चार. हं? हं, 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 हं. अच्छा. हं. अच्छा. बरं. मग तिला दोन्ही पण बदलायला लागणार त्याला आज ना उद्या. हां. ऐकू होय. माझा ना. पुढं पुढं वाचा वाचा बदलायला काय? हं. म्हणून तर तो गावात असतो जास्त. हं.
हाय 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 पांडुरंग हाय. आम्ही आहे इथे. गणेश, तू काय खाल्लं? तुम्ही काय खाल्लं? लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
दुसऱ्या पुढच्या.
ताई, जेवण झालं का? हो, झालं मस्त. गणेश, तू काय खाल्लंस? गणेशने ओट्स खाल्ले, ओट्स. ओट्स खाल्ले गणेशने. तुम्ही काय जेवला?
Okay, bye.
दाजी एक उखाणा घ्या की हो. दाजींना आलाय फोन. हो गया खाना? दाजी कुठे घेणार उखाणा? आज आम्ही बेसन, शिमला मिरची, चपाती, फोडणीचा भात, ओट्स, भेंडीची भाजी रात्रीची, एवढं सगळं खाल्लं. फोन आहे मित्राचा गावच्या.
मित्र आहे मित्र. मस्त. ज्योती कुठे गेली आज? लाईक करा, लाईक करा सर्वांनी. घेऊन या दोन चार जण. पांडुरंग, बघितलं का सुषमाच्या लाईव्हला किती लोक असतात? आता चालू आहे तिची लाईव्ह. माऊ कुठे गेले काय माहिती आज. माय गॉड. आज कुठं गेले ती काय माहित नाही. <coughs> सकाळपासून खूप काय येत आहे. आलोच, या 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 लवकर.